Dapoli नगरपंचायत निवडणुकीला तब्बल एक वर्ष बाकी असताना आता शहरात शिवसेनेतील गटबाजी खुलेआमपणे चव्हाट्यावर येऊ लागले. नाक्या नाक्यावर राजकीय चर्चांच्या केंद्रस्थानी असलेल्या या गटबाजीला शिवसैनिकांकडून सुरू असलेली बॅनरबाजी देखील एक महत्वाचं कारण ठरते. तर या बॅनरबाजीमुळेच स्वतः शिवसैनिकच आपल्या पक्षात असलेल्या गटबाजीची जाहीर कबुली देत असल्याची भावना शहरवासियांच्या मनात निर्माण होते. शहरात काही दिवसांपूर्वी झालेल्या एका पक्षप्रवेशाला बहुसंख्य नगरसेवकांनी दाखवलेल्या अनुपस्थितीने शहर प्रमुख प्रसाद रेळेकर यांच्या विरोधात शहरात पक्षांतर्गत एक गट सक्रिय होत असल्याचे संकेत दिले होतेच. दरम्यान दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात लावण्यात आलेल्या काही बॅनरवरून शहर प्रमुखांचाच फोटो गायब असल्याने रेळेकर विरोधी गटाने आपली पक्षांतर्गत गटबाजीची सक्रियता जाहीरपणे दाखवून दिली आहे. तर निवडणुकीला तब्बल एक वर्ष बाकी असतानाच रेळेकर यांच्या समर्थकांनी भावी नगराध्यक्ष म्हणून रेळेकर यांच्या समर्थनार्थ केलेली ही बॅनरबाजी देखील पक्षांतर्गत गटबाजीला खतपाणी घालणारीच ठरते. एकूणच निवडणुकीच्या केवळ चर्चेनेच उत्साहित झालेले हे कार्यकर्ते विरोधकांच्या कारवायांना आयती संधी मिळवून देत असल्याचे देखील मत पक्षातील काही वरिष्ठ पदाधिकारी व्यक्त करतायत. एकूणच वर्षभराआधी सुरू झालेली ही गटबाजी अजून कोणत्या थराला जाते, पक्षश्रेष्ठी या गटबाजीला लगाम घालू शकतील का आणि अखेर नगरपंचायत निवडणुकीवर ही गटबाजी काय परिणाम करेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणं महत्वाचं ठरणार आहे. Prashant Kamble, dnaन्यूज, Dapoli.